श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आपल्या घरामध्ये सुखी समाधानाने राहण्यासाठी तुम्हाला काही उपाय करायचे आहे. ते उपाय अतिशय साधे आणि सोपे आहेत. अगदी सहजपणे आपण त्या गोष्टी आपल्या सवयीमध्ये अंमलबजावणी करू शकतो. त्या कोणत्या? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं म्हणजे तुम्ही खाण्यापिण्याचे बंधन पाळा अथवा नका पाळू, पण रोज देवासमोर तुपाचा दिवा लावून एक माळ जप तरी करावा. यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर होईल आणि एक प्रकारची शांतता तुमच्या घरामध्ये तुम्हाला जाणवायला लागेल. दर शनिवारी त्याचप्रमाणे अमावस्येला व पौर्णिमेला घरामध्ये पोछा तुम्ही जेव्हा मारता, तसा तर रोज मारता, पण या तिन्ही दिवशी तुम्हाला त्या पोछामध्ये मीठ व चिमूटभर हळद टाकून तुम्हाला तुमच्या घरामध्ये पोछा मारायचा आहे. यामुळे संपूर्ण नकारात्मकतेचा नाश होईल आणि अखंड लक्ष्मी नांदायला तुमच्या घरामध्ये सुरुवात होईल. त्याचप्रमाणे आपली आर्थिक घडी नीट बसण्यासाठी आपल्या घरी दर पौर्णिमेला सत्यनारायण करावा आणि त्याचा प्रसाद आपल्या घरच्यांनीच खावा. त्याचप्रमाणे दर अमावस्या पौर्णिमेला शनिवारला गोमित्रामध्ये हळद टाकून उंबरठ्यावर त्याचा लेप ओढावा. त्यामुळे आपल्या घरामधील ज्या नकारात्मक अदृश्य शक्ती असतात, एक नकारात्मकता वास करत असते, ते आपल्या घरातून कायमची निघून जाते आणि वाईट शक्ती आपल्या घरामध्ये येऊ शकत नाही. बऱ्याचदा आपल्यासोबत चांगल्या गोष्टी घडत असतात, मग बाहेर लोक त्याला टोक लावतात की सगळं छान होत आहे, मग ती एक प्रकारची नकारात्मकता आपल्या घरामध्ये वास करू लागते. मग अशा वेळी आपल्याला अनेक त्रासांचा सामना होऊ लागतो, जसे की आपले कामं लवकर पूर्ण होत नाही, कामांमध्ये अडथळे येतात. मग अशा वेळी आपल्या घरातील मुख्य उंबरठ्यावर जर का हळदीचे लेपन केलेले असल्यास आपल्या घरात ते नकारात्मकता प्रवेश करू शकणार नाही आणि एक निरोगी आणि समृद्ध व्यक्तीच आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. त्याचप्रमाणे रोज एक हळद मिश्रित पोळी गायला खाऊ घालावी. म्हणजे आपण पोळी करताना त्या कणकीमध्ये चिमूटभर हळद टाकून त्याची पोळी बनवावी आणि ती गायला खाऊ घालावी. शक्य झाल्यास गायला हिरवा चारा खाऊ घालावा. शक्य झाल्यास गायला हिरवा चारा खाऊ घालावा. यामुळे गोमातेची पूजा केल्याचे पुण्य तर तुम्हाला लाभेलच, शिवाय तुमच्या सर्व पापांचा नाश होईल आणि तुमच्या पुण्यामध्ये भर व्हायला सुरुवात होईल. त्याचप्रमाणे रात्री महिलांनी भांडे घासताना जे काही खरकटं जमा केलेले असते ते कधीही रात्रीच्या वेळेस घराच्या बाहेर टाकू नये. जरी तुमच्या घरी डस्टबिन असल्यास तो घराच्या बाहेर असतो, मग तेव्हा तुम्ही ते खरकटं घराच्या बाहेर टाकू नये. घरात एका कोपऱ्यात गोळा करून एका गंजामध्ये ज्याही ठिकाणी तुम्ही गोळा करता त्या ठिकाणी ते गोळा करून त्यावर व्यवस्थित झाकण लावावे, जेणेकरून चिलटे होणार नाही आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ते डस्टबिनमध्ये टाकून द्यावे. त्यानंतर रात्री झोपताना बऱ्याच स्त्रियांना घर झाडण्याची सवय असते, तर घर तुम्ही झाडू शकता, ती एक खूप चांगली सवय आहे. पण आपल्या घरातील कचरा, आपल्या घरातील लक्ष्मी कधीही घराच्या बाहेर टाकू नये.
तुम्हाला ते एका बाजूला गोळा करायचे आहे. आपल्या घरातला डस्टबिन, कचरापेटी घराच्या बाहेर असते. मग अशा वेळी आपल्या घरातली लक्ष्मी दिवसभरातील माणसे थकून भागून आल्यानंतर एक प्रकारची लक्ष्मी आपल्या घरामध्ये त्यांच्यासोबत आलेली असते, ती असं जाळल्याने आपल्या घराच्या बाहेर निघून जाते. म्हणून अशा वेळी ते एका बाजूला घरात राहू द्यावे किंवा सुपडीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता, पण घराच्या बाहेर फेकताना ते दुसऱ्या दिवशी सकाळी फेकावे. त्याचप्रमाणे आपण रोज जेवण करतो, जेवण करण्यापूर्वी देवाला नैवेद्य दाखवूनच जेवण करावे. यामुळे आपली वास्तुदेवता आपल्याला आशीर्वादच देते. त्याचप्रमाणे शक्य झाल्यास आपल्या घरामध्ये कोणतीही व्यक्ती अतिथी आल्यास कधीही त्या व्यक्तीला उपाशी जाऊ देऊ नका. कमीत कमी नाश्ता, एखादे फळ, एखादा प्रसाद काही ना काही त्या व्यक्तीच्या हातात द्या. सगळ्या गोष्टीला ते नाही मिळत असेल तर कमीत कमी पाणी तरी द्या. यामुळे अतिथी तृप्त झाल्याचे पुण्य तुम्हाला मिळेल. अशा प्रकारे आपल्या घरामध्ये सुख समाधान राहण्यासाठी तुम्हाला हे उपाय करायचे आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.